नमस्कार. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक निमित्त नायगाव तालुक्यातील रणजित देशमुख यांनी GN हॉटेलमध्ये पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यावेळी त्यांनी लोकसभा 2024 अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केले. प्रस्थापित सत्ताधारी राजकारणी कुटुंबांनी अनेक दशकापासून सर्वसामान्य कुटुंबातील अभ्यासू तरुणांना दाबण्याचा प्रयत्न केला. नांदेड जिल्ह्यातील विकासाचे कशाप्रकारे वाटोळे केले याची खंत यावेळी त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केली व सामान्य जनतेसाठी मी निवडणूक लढवणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी रणजित गंगाधरराव देशमुख, नायगाव तालुक्यातील नांदेड जिल्हा येथून भूमिपुत्र असून नांदेड लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये नांदेड जिल्ह्यातील सकल मराठा समाजाचा एक सर्वसामान्य युवक म्हणून येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये मी नामनिर्देशनपत्र दाखल करीत असून नांदेड जिल्ह्यातील तळागाळातील सर्वसामान्य गावगाड्यातील माझ्या बांधवांना, माता भगिनींना, ज्येष्ठ तरुणाईंना सर्वांना मी हात जोडून कळकळीची विनंती करेल की नांदेडला एक आपल्याला व्हिजनल राजकीय स्थितीची गरज आहे, तर ते व्हिजनल राजकीय स्थितीला आपण आशीर्वाद देऊन निश्चितपणानं आपण भूमिपुत्राच्या पाठीशी आपण खंबीर आपण राहा, अशी मी आपल्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील जनतेला मी विनंती करतो.